नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे खानदेश रिअल इस्टेट हे आमच्या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण धुळ्यात आहोत आणि आम्ही आपल्यासाठी एक खास असा प्रोजेक्ट आणला आहे. प्रोजेक्टचं नाव आहे अतुल्य तारा. अतुल्य तारा हा प्रोजेक्ट धुळ्यातल्या देवपूरमध्ये स्थित असून मुंबई आग्रा हायवेला जस्ट लागूनच आहे. हा प्रोजेक्ट 24 एकर मध्ये बनलेला असून धुळ्यातला नव्हे तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रातला पहिला 5 Star प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये अनेक अशा फॅसिलिटीज आहेत ज्या आपल्याला पाहायला आवडतील. चला तर मग या पूर्ण ही साईट आपण एकदा एक्सप्लोअर करू. मूलभूत सुविधांचा विचार केला तर या संपूर्ण प्रोजेक्टमध्ये चांगल्या क्वालिटीचे कॉन्क्रीट रोड देण्यात आले आहेत, त्याचबरोबर आकर्षक स्ट्रीट लाईट देण्यात आले आहेत आणि पर्यावरणाचा विचार केला तर संपूर्ण प्रोजेक्टमध्ये रोडाच्या दोन्ही बाजूला अशी झाडांची हिरवाई देण्यात आलेली आहे, त्यामुळे हा प्रोजेक्ट अजूनच आकर्षक बनतो. त्यानंतर आपण काही पुढचे फीचर्स आहेत ते आपण पाहणार आहोत या प्रोजेक्टमध्ये. आता आपण आलो आहोत अतुल्य ताराच्या भव्य अशा गार्डनमध्ये. संपूर्ण गार्डन हे आकर्षक सुविधांनी भरलेले आहे. या गार्डनमध्ये अनेक प्रकारचे झाडे लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर लहान मुलांसाठी स्पेशल चिल्ड्रन्स प्ले एरिया आहेत, वृद्धांसाठी पार्क आणि एक भव्य अशी आदियोगी शिवमूर्ती लावण्यात आलेली आहे. सध्या अतुल्य तारा या प्रोजेक्टमध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, पण जे प्लॉट शिल्लक आहे प्लॉट तुम्ही पाहू शकतात किती व्यवस्थित पद्धतीने मार्किंग केलेले आहेत. सर्व प्लॉटची लेवल जी आहे व्यवस्थित पद्धतीने करून देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला इतक्या सुंदर जागेवर प्लॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि लवकर आपल्या हक्काचा प्लॉट बुक करून घ्या. अतुल्य तारा हा प्रोजेक्ट लॉन्च झाल्यानंतर अनेक लोकांनी इकडे प्लॉट बुक केलेत आणि ज्यांनी ज्यांनी इकडे प्लॉट बुक केलेले आहेत त्या सर्व लोकांनी आता घरं बांधायला सुरुवात केली आहे. माझ्या मागे आपण स्क्रीनवर पाहू शकतात या अशा आकर्षक पद्धतीने कस्टमाइज बंगले इकडे लोकांनी बनवायला सुरुवात केली आहे. जर आपल्यालाही आपल्या हक्काचा असा आकर्षक बंगला बनवायचा असेल तर आजच तुम्ही अतुल्य ताराला भेट द्या आणि आपल्या हक्काचा प्लॉट इकडे बुक करून घ्या आणि आपणही या आकर्षक जीवनशैलीचा भाग बनू शकतात. म्हणून आजच तुम्ही भेट द्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करून तुम्ही आकर्षक प्लॉट बुक करण्यासाठी एक पाऊल पुढे घ्या.